नमस्कार, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा शहर अध्यक्ष पराग वडके. आज दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी मी महाडच्या शिवाजी चौकामध्ये, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उपोषणाला बसलेलो आहे. आमच्या महाडकरांचा अत्यंत जिव्हाळ्याचा असा प्रश्न आहे कोकण रेल्वेचा. आज सर्व गावं जी ब- बहुतेक गावं जी आहेत ही कोकण रेल्वेच्या माध्यमातून आमच्या कोकणातली बहुतेक गावं ही कोकण रेल्वेला जॉईन झालेली आहेत, कोकण रेल्वे तिथं त्याचं स्थानक असल्यामुळे. परंतु आमचं महाड शहर या सुविधेपासून आजपर्यंत वंचित राहिलेलं आहे आणि हे वंचित आमचं जे शहर आहे कोकण रेल्वेपासून वंचित राहिलं आहे, हे जाणून बुजून केलेलं हे प- आमचं कारस्थान असून हे राजकारण्यांचं पाप म्हणेन मी याला. आणि या गोष्टीमुळं आमच्या जो व्यापाराचा आमचा जो प्रश्न आहे, आमच्या व्यापाऱ्यांचा प्रश्न आहे, आमच्या महाडच्या एम I D सीचा प्रश्न आहे, जो विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की आम्हाला ही रेल्वे सुविधा नसल्यामुळं आमच्या आमचं जे महाड शहर आहे हे विकासापासून वंचित राहिलेलं आहे. आणि असं असताना कुठलाही नेता, कुठलाही अधिकारी या गोष्टीकडं गांभीर्यानं लक्ष देत नसताना आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने आम्ही हा मुद्दा आज उपस्थित केलेला आहे आणि जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत मी हे आमरण उपोषण हे चालू ठेवणार. हे हा जो कोकण रेल्वेचा मार्ग आहे हा ज्या वेळेला कोकण रेल्वे बनवण्याचा ज्यावेळेस अ, मानस केला गेला त्यावेळेस प- साधारण तीस ते पस्तीस वर्षापूर्वी हे कोकण रेल्वे महाड शहराकडून येऊन ही इकडून पुन्हा वळून ही करंजाडी मार्गे पुढे जाणार होती, परंतु येथील काही स्थानिक राजकारणामुळे ती महाडला न आणता ती परस्पर दासगाव मार्गे वीर वीर दासगाव मार्गे करंजाडीकडून बाहेरच्या बाहेर वळवण्यात आली. या गोष्टीमुळं दोन प्रश्न आमच्या इथं जे आमच्या इथं निर्माण झालेले आहेत ते म्हणजे आम्ही या कोकण रेल्वे किंवा रेल्वेच्या अ, मूळ सुविधापासून आम्ही वंचित राहिलेलो आहोत. दुसरा विषय असा आहे की जो मार्ग तयार केला गेला त्याच्यामुळे महाड शहराचं जे पुराचं पाणी आहे ते अडून आमच्या इथे महाडमध्ये नेहमी पूर सदृश परिस्थिती होते, कधी कधी महापुराला आम्हाला सामोरं जावं लागतं. आणि या दोन्ही गोष्टींच्या त्रासामुळं आमचं महाड शहर आज हे उपेक्षित उपेक्षित राहिलेलं आहे आणि यासाठी हा माझा लढा आहे आणि हा आमचा लढा हा शेवटपर्यंत राहील जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.